राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी ग्रामसेवकाला धमकावल्याचा व्हिडिओ शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी ट्विट केलाय. सरकारी कार्यक्रमाला घरकुलाच्या लाभार्थ्यांना आणायचं टार्गेट पूर्ण केलं नाही म्हणून भर कार्यक्रमात ग्रामसेवकाला थेट कानाखाली मारण्याची धमकी दिल्याचं रोहित पवार यांनी म्हटलं.
किती भरपूर असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली खाली लातात बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे? पगार कोण देते? हा, त्यातलं चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला तिथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
त्यांनीच काही दिवसापूर्वी आमदाराशी नीट बोल, नाही तर कानाखाली लावील असं पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधिकाऱ्याला म्हणलेलं आपण बघितलेलं आहे. आणि काल सुद्धा जो प्रकार झाला तो अर्धवट त्यांनी तिथे टाकलेला आहे. राज्याच्या जनतेची दिशाभूल करता येते. कशामुळे मी तसं बोलली? मोलमजुरी करणाऱ्या महिला माझ्या समोर आल्या आणि सांगितलं की हा ग्रामसेवक आम्हाला सांगतो त्या फलाण्याच्या घरी जा, त्याची परमिशन घे, पैसे मागतो, आम्हाला लाभ देत नाही, फिरवतो, आमचा छळ करतो. असं म्हणल्यावर त्या ठिकाणी मी मंत्री म्हणून नाही बोलली, मी त्या गोरगरीब महिलांची बहीण म्हणून मी व्यक्त झालेली आहे.